संध्याकाळचा टाइम झाला आहे. बच्चू भाऊचं जे एल्गार सभा आहे याचा हा टिटंबा सध्या तुम्ही जर पाहत असाल तर पुऱ्या ठिकाणी हे जे उपस्थित जे लोक आहेत हे सर्वजण या ठिकाणी आपापलं मनोगत मांडताना तुम्हाला दिसून राहिले. हजारोच्या संख्येने जे शेतकरी आहेत, हजारोच्या संख्येने जे शेतकरी आहेत ते सध्या या ठिकाणी आले आहेत.
आवर्जून
पण मी सध्या या बाजूने उभा होतो, मला एक शेतकरी दिसले. 24/7/2025 रोजी शेतकरी शेती करा हे काहीतरी आहे ना या काय लिहिलं आहे. अरे कुलकर्णी सर नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्याचा काय संदेश काय नेमका?
शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव द्या, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. आमचा शेतकरी अडचणीत आहे. आमचे धान्य जे काही आहे, आम्ही जे एका दाण्याचे 100 दाणे करतो त्या दाण्याला तुम्ही हमी भाव द्या. फक्त अशीच आम्ही मागणी आम्ही लोकशाही पद्धतीने करतो आहोत. जर नाही तसं काही झालं तर बच्चूभाऊंनी सांगितल्याप्रमाणे हे पुढचं आंदोलन मोठ्या प्रमाणात तीव्र करण्यात येईल. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो.
म्हणून उपस्थित असलेले
प्रहारचे खंदे समर्थक अलिबागून आलेले सचिनजी सावंत. बापा बापा बापा, लय दुरून आले तुम्ही ते.
नक्कीच. मी तर अलिबागहून आलो रायगडच्या, पण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे शेतकरी दिव्यांग मच्छीमार सगळे जे आले, दिवाळी सरकारने जी आमच्या अंधारात घालवली तर त्यासाठी बच्चूभाऊ हा लढा उभारलेला आहे. आणि आता मेलो तरी चालेल पण जागा काय सोडणार नाही आम्ही, ह्या विषयावर आलेलो आहे.
महाएल्गार मोर्चासाठी जे लोक आल्यात या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की जायला रस्ता नाही, पण येणं आपला सारा शिदा आटा आणला आणि लावलं नाही याच ठिकाणी रान्न भाऊ. बाबा माणसं असे रांधून राहिले, भाजी कोणी भाजी कापते, कोणी लसण निसते, कोणी उंडा भिजवते, कोणी काय करते. पा हे परिस्थिती सध्या आहे. म्हणजे महाएल्गार मोर्चासाठी आलेल्या या लोकांना याच ठिकाणी सध्या आपलं रांधण चालू केलं. आमचे मित्र आहेत एक दादा, किती जणांचा आणला बाबा, किती दिवसाचा शिदा आटा आणला?
बस हे दिल्ली सारखंच आंदोलन आहे आमचं. दिल्लीला जसं झालं होतं, हरियाणाच्या लोकांनी केलं, पंजाब लोकांना, तसाच आंदोलन आहे. परमनंट कार्यक्रम आहे, एक नंबर कार्यक्रम होते.
बरं, आज काय ठेवला खुराक?
आज आमची गरिबाची दाळभाजी आहे बा.
अजून?
आणि पोळ्या आणि भात.
या ठिकाणी गरिबाची दाळभाजी, या ठिकाणी जो तिटंबा सध्या चालू आहे, म्हणजे महाएल्गार मोर्चासाठी यात्रेसाठी हे जे लोक आले यानं दुसऱ्याच्या भरोशावर न ठेवता आपल्या घरूनच आणलं सारा सारा लावलं रान्न भाऊ. अजून दुसऱ्या ठिकाणी भेट देऊ आपण. ज्या ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या त्या ठिकाणी आपला स्वयंपाक रांधणं सध्या चालू आहे. या ठिकाणी पहा, हे लावला बहुतेक पुलावाच लावला करून आहे की नाही? माणसाचा पुलाव भल्ला चांगला होता. एक दादा दादा कितीक जणांचं आहे बा खुराक बनवून चालू आणि कितीक दिवसाचं आणलं सामान सोबत?
आम्ही तर कितीही दिवस थांबायला तयार आहे. जर 20 दिवस थांबायचं काम पण 20 दिवसाचा खुराक आहे आमच्याजवळ.
किती जण आले तुम्ही?
आणि 15 ते 20 जण आलो आहे.
ट्रॅक्टर आहे?
ट्रॅक्टर आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला जर माझ्या आजूबाजून दिसत असतील तर ट्रॅक्टर आहेत. आता त्यानं फोडणी दिल्याच्या जरा माझ्या डोळ्यात गेल्याच्या माझ्या डोळे खाजून राहिले. पण ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक जण जे आहे ते तयारी चालू आहे, म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कोणा ठिकाणी काय चालू आहे. आणि काही ठिकाणी तुम्ही जर पाहिलं लोक आराम करून राहिले, दिवसभर उन्हात तानात बसले, हे आराम चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी जागा भेटते त्या त्या ठिकाणी हे सारे लोक जे आहेत हे सध्या आराम करताना दृश्य आहे. म्हणजे महाएल्गार सभेसाठी जितके लोक आले आहेत ते तन्मन धनानं या ठिकाणी सहभागी झाले आहेत. एल्गार सभेसाठी महाराष्ट्रभरातून लोक आले आहेत. एक हिंगोलीचे शेतकरी आहेत, काय काय व्यथा नेमकी काय आपली?
पूर्ण 100 वर्षामध्ये झाला नाही असा पाऊस झाला साहेब. दोनचा उतार आला नाही सोयाबीनला. आणि सध्याचे जे जडणघडण दिसायली, शासन प्रशासन न्यायव्यवस्थेत कुठंच शेतकरी दिसेना झालाय, त्याची बाजू मांडणार कोणी दिसेना झाले. एक शेवटचा चौथा स्तंभ हे तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आणि आंदोलनाच्या माध्यमातून एकच आशा उरलेली आहे बच्चू भाऊच्या माध्यमातून सर्व शेतकरी संघटना आणि त्यांचे नेते आमच्या बाजू घेऊन शासनाला भांडत आहेत. आम्हाला याशिवाय दुसरा आता पर्याय राहिलेलाच नाही आणि लढल्याशिवाय काही आम्हाला मिळणार नाही म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
तर तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर जे जे लोक आहेत, ज्या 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 ठिकाणी जागा भेटेल त्या त्या ठिकाणी सर्वजण लोक जे आहेत हे अंध अपंग सर्व जे लोक आहेत हे यावेळेस या ठिकाणी थांबले आहेत. सर्व जे लोक आहेत तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या त्या ठिकाणी सर्व लोक आपापल्या जागेत बसले आहेत. आणि हा जो संपूर्ण परिसर आहे या ठिकाणी गाड्याच गाड्या थांबल्या असून अजून आता शेतकऱ्याचा रात्री या टाइमले काय चालू ते आपण पाहू. आजच्या बच्चू भाऊच्या तितंब्यात पानराजो या माणसाला दुसऱ्याचा आधार आहे तरी हा माणूस आला ना घासत का भाऊ घरी थांबायला पाहिजे ना, बच्चू भाऊ करून आला तुमच्या एवढं या ठिकाणी आता काय काम होतं तुम्हाला?
देवा मला यायला लागलं. मी एक दिव्यांग शेतकरी आहे. मला माझ्या शेतात एकरी 2 क्विंटल सोयाबीन झालं. या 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 उत्पन्नात माझं होते काय? मी 88% दिव्यांग आहो, वर जिवंत आहो, खाली पूर्ण मेला आहो. आता मी बच्चूभाऊच्या आंदोलनाला मेलो तरी बेहतर 7-12 कोरा करून घेणार. अरे देवा भाऊ, तू 4-3 वेळा म्हणत होता 7-12 कोरा कोरा कोरा, आणि अजित पवार म्हणतो आता 7-12 कोरा होणार नाही, ही वेळ नाही, पुढे करू. अरे अजित दादा, आम्ही आजच शेतकरी मेलो, तू केव्हा आम्हाला जिवंत ठेवतो? आज मेल्यापेक्षा आज आम्ही मेलेलो आहो, आम्हाला 7-12 कोरा पाहिजे. आम्ही इथून हटणार नाही, मेलो तरी बेहतर. बच्चू कडू अपना भिडू, शेतकरी 7-12 शेतकरी 7-12 शेतकरी 7-12.